तर स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर असं शेतकऱ्याला ना इतकं संकट आहे त्यांना तुम्हाला काय सांगू मी. असं लगेच टेन्शन याचे कामं होत्या. तर काल रात्री काय झालं, आता सर्व शेतकरी कोणी गाई पाळतं, काही म्हशी पाळतं, पण मग काल रात्री काय झालं, आमची बकरी कधीच तीन बच्चे देत नाही, पण मग या बारीला काय झालं, आम्ही इतकं खुश झालो ना. आणि ती असं लेकरायचं कसं राहायच्या, एकाची दुसरी होती आणि एकाची दुसरी होती, तर त्याच्याच बकरीनं काय झालं, तीन बच्चे दिले या बारीला. आणि तीन बच्चे दिले ना, ते एवढा खुश झाला. मी म्हणलो त्याला, म्हणलं आता पाय म्हणलं ती बकरी या बारीला बी एकच बच्चू देईन म्हणलं. पण ते कसं म्हणे, नाही म्हणे दोन तरी देईनच म्हणे ती. आणि तिला पाड झाली ना म्हणे, तू म्हणशील म्हणे पुन्हा इकून टाकशील तर इकू नको म्हणे, तिला घरी ठेवजो म्हणे आपल्याला. तर म्हणलं हा उद्या म्हणलं आपण तिला ना म्हणलं घरीच ठेवू म्हणलं. पण मग दोन न द्यायच्या ऐवजी तिनं काय केलं, तीन बच्चे दिले या बारीला. तर आम्ही लय खुश जातो म्हणलं, ही बकरी कधीच देत नाही म्हणलं. तर चला म्हणलं दिले म्हणलं, तर आता ही पाटणं म्हणलं आपण घरीच ठेवून घेऊ म्हणलं, असं वाटलं होतं आम्हाला. तर तीन बच्चे दिले, तर त्याच्यातली एक पाट आम्हाला घरी ठेवून होती. पण मग काय झालं, अचानक चांगलं तिनं दूध पिलं आणि रात्री कोंडलं तिला, तर दूध पिली ना, असं वाटलंच नव्हतं का ही मरण म्हणून. पण ज्यावेळेस बच्चे सोडले ना दूध पाजायला सकाळी आता, तर त्यावेळेस पाहिलं ना, ते इतकं बेकार वाटलं ना, तुम्हाला काय सांगू मी. तर इतकं मन नाराज झालं तिला पाहून सनी. तिथं आमचं तर मन नाराज झालं, माणसाचं मन दुखतं ना, एवढं माणूस जितुरबाला कवच नाही जीव लावतो, एवढं लहानसं मोठं केलं आणि अचानक असं झालं म्हटल्यावर माणसाच्या जीवाला लागतं काही बी गोष्टीचं. तर असं असं ना काही ना काही चालूच राहायचं शेतकऱ्याचं. तर रात्री तिला चांगलं दूध पाजून कोंडलं आणि सकाळी दूध पाजायला सकाळी काढलं ना, तर अचानक काय झालं, ती मरूनच गेली. कसं काय मेली काय माहिती. ते आता इतका रडू राहिला ना, त्याच्याकडे पाहिलं नाही जाऊ राहिलं मला बी, एकसारखा रडू राहिला. तर आता काय करणार आहे त्याला बी आपण, आता लेकरू आहे, त्याला बी समजून समजून परेशान होतो. पण मग आता काय ना, लेकराच्या मनातच राहायचं. तर आता हे पाय, ही बच्चू होतं, तर बच्चू पासून केवढं मोठं होतं, तर असं वाटलं बी नव्हतं ते मरण म्हणून. पण मग कसं काय झालं काय माहिती. तर तो एकसारखा हलवून पाहत होता तिला, हे बघ केवढं बच्चू आहे. बच्चू असं लहान लहान होतं, हे बघ 8-1 दिवसाचं होऊन गेलं त्याला किती, पण मग कसं काय झालं काय माहिती, काही कळायलाच नाही त्याचं, एका दमातच मरून गेले. तर हे बघ केवढं बच्चू आहे. तर काल रात्री चांगलं, काल संध्याकाळी चांगलं पिलं बरं ते, तर असं वाटलंच नाही ना मरण म्हणून आणि. पण मग एखादा मत काय झालं काय नाही त्याला, तर एखादा मतच मरून गेलं. तर असं काही ना काही चालूच राहायचं माणसं मागं. आता तिला आम्हाला घरी ठेवणं होतं, पण मग काय झालं, आता गेली ती मरून तिने, आता काय करणार आहे. तर हे पहा, तर तिला फेकणं लावलं होतं, तो म्हणतो फेकू नको तिला, तिला गड्डं करून टाका, त्याचा इतका जीव येऊ राहिला ना. तर आता तिला गड्डं केलं, त्या गड्ड्यामध्येच टाकणे. तर हे पहा, असं माणसाचं ना असं मन नाराज होतं, एवढं आपण जितुरबाला जीव लावतो ना, असं अचानक झालं ना, तर असं बेकार वाटतं. रडू नको ना, गुच्ची बैस. ते हिंडू राहिलं नुसतं येड्यावानी रडत.